एक ग्रुप डान्स सादर करीत आहेत. जय भीम पॅन्थर नावाचं ग्रुप डान्स आहे. खूप मेहनत घेतली मुलांना, छोट्या छोट्या मुलांनी 1-2 महिन्यापासून त्यांची मेहनत. त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या हव्यात. कंजूसी नको करा टाळ्या वाजवण्यात, त्यांना प्रोत्साहन करा मुलांना.
या सावलीत माझ्या विश्वाची माऊली ती, हृदयात मानवाच्या धम्मज्योत लाविली ती.
14 एप्रिल 1891 मध्ये अशा महामानवाचा जन्म झाला ज्याने देशाच्या संविधानाला जन्म दिला आणि त्याच व्यक्तीमुळे आज भारत देशाचा संपूर्ण कारभार चालतो. अशी व्यक्ती म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
सुभेदार रामजीचा रत्न की चौदाव, सुभेदार रामजीचा रत्न की चौदाव, डोळे भर भरून किती किती का पहाव, डोळे भर भरून किती किती का पहाव, दुर्मिळ गाव लागा जणू मोती शिंपल्यात, दुर्मिळ गाव लागा जणू मोती शिंपल्यात, फुलवी तुला भीमाई अंगाई गीत गात, जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो.
साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या भीमाचा दरारा हाय. दुश्मन जाऊन जाऊन खतवून जाय, इकडे तिकडे बघू नको बाप भीमराव हाय. साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या भीमाचा दरारा हाय.
जय भीम पॅन्थर.
रमाई, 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 जिनं बाबासाहेबांना सुखदुःखात खंबीरपणे साथ दिली, जिनं आपल्या पतीकडे कधीही कसलाही हट्ट धरला नाही, कधीही रुसली देखील नाही. सोन्यासारखा थारलेला हा संसार, संसार.
नांदन नांदन होत रमात नांदन, नांदन नांदन होत रमात नांदन, भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदण.
नांदन नांदन होत रमात नांदन, आज नांदन नांदन होत रमात नांदन, भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदन.
खालच्या जातीचा म्हणजे तो गुलाम आणि तो वरच्या जातीचा म्हणजे तो मालक, ही संकल्पना तोडणारे एकच होते, ते म्हणजे बाबासाहेब.
गुलामी का टूट गया जाल, गुलामी का टूट गया जाल, ये भिखारी बने हैं माला माल, ये है मेरे भीम का कमाल. गुलामी का टूट गया जाल, ये है मेरे भीम का कमाल. गुलामी का टूट गया जाल, ये है मेरे भीम का कमाल.
रुकना अब नहीं, झुकना अब नहीं, इतिहास कर नया. शेर सा निकल सारे रुख बदल दिखला जोश नया. रुकना अब नहीं, झुकना अब नहीं, इतिहास कर नया. शेर सा निकल सारे रुख बदल दिखला जोश नया. साथ चलो, साथ है बुद्ध की राहें, डट के चलो मंजिलें खोले बाहें. साथ चलो, साथ है बुद्ध की राहें, डट के चलो मंजिलें खोले बाहें. क्रांति का नारा है, दुनिया में न्यारा है, सबका सहारा है, जान से भी प्यारा है. क्रांति का नारा है, दुनिया में न्यारा है, सबका सहारा है, जान से भी प्यारा है.
तालिया.
राष्ट्र संविधान का है तू ही शिल्पकार, तूने ही सिखाया है समानता का सार. अपनी कलम से की है देश अर्चना, एक एक शब्द तेरा भीम गर्जना.
साहेब मेरे भीमराव, साहेब मेरे भीमराव, साहेब मेरे भीमराव, साहेब मेरे भीमराव, साहेब मेरे.
वा, जय भीम पॅन्थर, खूप सुंदर असं डान्स प्रस्तुत केलं.
सागराचे पाणी कधी आटणार नाही, सागराचे पाणी कधी आटणार.